नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जाहिरातीची माहिती ही सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, Indian Navy इन्स्टिट्यूटकडून एक ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठी एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. काय आहे जाहिरात, कोणते कोणते पद असणार आहेत, सर्व डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, इंडियन नेव्हीकडून अनमॅरिड मेल आणि अनमॅरिड फिमेल यांच्यासाठी ॲप्लिकेशन सुरू झालेले आहेत. कोणती पोस्ट असणार आहे तर Agniveer M R या पोस्टसाठी ॲप्लिकेशन सुरू झालेले आहेत. तर पात्रता काय लागणार आहे ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, इथे त्यांनी मेन्शन केले आहे की अनमॅरिड मेल आणि फिमेल हे कंपल्सरी लागणार आहे. तुमचं लग्न नसेल झालेलं तर तुम्ही ते पात्र असणार आहात. त्यानंतर तुम्हाला एज्युकेशनमध्ये मॅट्रिक्युलेशन म्हणजे फक्त तुम्हाला इथे दहावी लागणार आहे. जर तुमची दहावी विथ मिनिमम फिफ्टी पर्सेंट म्हणजे दहावीमध्ये तुम्हाला पन्नास टक्के जर मार्क असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. तर मित्रांनो, ही जी जाहिरात असणार आहे ती फक्त दहावीच्या बेसिसवरती असणार आहे. त्यामुळे तुम्ही जर यासाठी पात्र होत असाल तर यासाठी नक्की अर्ज करा, कारण इंडियन नेव्हीमध्ये काम करण्याची ही एक सुवर्ण संधी राहणार आहे. त्यासाठी एज क्रायटेरिया काय असणार आहे मित्रांनो, इथे त्यांनी एज क्रायटेरिया दिला आहे. एज क्रायटेरियामध्ये मित्रांनो त्यांनी इथे तीन बॅचेस दिलेले आहेत. एक असणार आहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, जानेवारी दोन हजार सव्वीस, फेब्रुवारी दोन हजार सव्वीस अशा बॅचेसमध्ये फॉर्म फिल करायचे आहेत. म्हणजेच एजसाठी तुम्हाला दोन हजार चार ते तुम्ही दोन हजार आठच्या मधला तुमचा जन्म असेल तर तुम्ही ह्यासाठी पात्र असणार आहात. तर यासाठी अर्ज करण्याची तारीख ही एकोणतीस मार्चपासून सुरू झाली, म्हणजे आजपासून अर्ज सुरू झालेले आहेत. शेवटची तारीख असणार आहे दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. या तारखेच्या आत तुम्हाला अर्ज सबमिट करायचा आहे. त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे, तर सिलेक्शन प्रोसेसमध्ये तुमचं दोन स्टेजेसमध्ये सिलेक्शन होणार आहे. पहिल्या स्टेजमध्ये तुम्हाला एक एंट्रन्स टेस्ट द्यायची आहे. ही एंट्रन्स टेस्टमध्ये तुम्हाला सायन्स, मॅथमॅटिक्स आणि जनरल अवेअरनेस हे टॉपिक राहणार आहेत. आणि हे जे जे पेपरचं जे लेवल असणार आहे, स्टँडर्ड असणार आहे, तो दहावीच्या बेसिसवरती असणार आहे, दहावीच्या लेवलचा स्टँडर्ड असणार आहे. त्यामुळे तुम्ही एक्झाम ही सोप्या पद्धतीने क्रॅक करू शकता, कारण पन्नास क्वेश्चन इथे राहणार आहेत, प्रत्येक क्वेश्चनला एक मार्क राहणार आहे. त्यानंतर सेकंड स्टेजमध्ये त्याआधी ॲप्लिकेशनसाठी ही जी एंट्रन्स टेस्ट आहे त्यासाठी तुम्हाला पाचशे पन्नास रुपये फीज भरायची आहे. त्यानंतर सेकंड स्टेजमध्ये तुमची फिजिकल टेस्ट होणार, रिटन एक्झाम होणार आणि तुमची एक मेडिकल एक्झामसुद्धा होणार आहे. सर्वप्रथम तुमची फिजिकल एक्झाम होईल. ही जी पहिली स्टेज आहे एंट्रन्स टेस्टची, ह्या टेस्टमध्ये जर तुमचे सिलेक्शन झालं, त्यानंतर तुम्ही शॉर्ट लिस्टिंग झाला तर तुम्ही सेकंड स्टेजसाठी पात्र असणार आहात. सेकंड टेस्टमध्ये तुमची सर्वप्रथम फिजिकल टेस्ट होईल. फिजिकल टेस्टचा स्टँडर्ड जो असणार आहे तो त्यांनी इथे मेन्शन केलेला आहे. आणि ही जी पी डी एफ आहे मित्रांनो, ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही ही पी डी एफ एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही पात्र होत असाल, तुमचा फिजिकल स्टँडर्डसाठी तुम्ही पात्र होत असाल तर यासाठी नक्की अर्ज करा.
त्यानंतर फिजिकल स्टँडर्ड झाल्यानंतर एक तुमची रिटन एक्झाम होणार आहे. रिटन एक्झामनंतर तुमची मेडिकल एक्झाम होईल, त्यानंतर तुमचं सिलेक्शन असणार आहे. तर मित्रांनो, यासाठी सॅलरी काय राहणार आहे? तर सॅलरीचं इथं डिटेल डिस्क्रिप्टिव्ह फॉर्ममध्ये त्यांनी सॅलरी दिली आहे. तुम्हाला बेसिक जी सॅलरी असणार आहे ती तीस हजार रुपये ही बेसिक सॅलरी राहणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला इतर जे भत्ते असणार आहेत, इतर जे अलाउन्स असणार आहे ते दिले जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही सॅलरी बघू शकता, ही हाय लेवलची सॅलरी राहणार आहे. यासाठी नक्की प्रयत्न करा. त्यानंतर अप्लाय कुठे करायचं? तर ही जी असणार आहे ती Indian Navyची ऑफिशियल वेबसाईट असणार आहे. ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा अवेलेबल करून देतो. या वेबसाईटवरती तुम्हाला एकोणतीस मार्चपासून फॉर्म सुरू होणार आहेत. तुम्हाला दहा एप्रिलच्या आत या वेबसाईटवरती अर्ज जाऊन करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर ह्या पी डी एफमध्ये सर्व डिटेल माहितीसुद्धा दिली आहे अर्ज रिगार्डिंग. ती डिटेल माहिती तुम्ही एकदा वाचून घ्या. इन इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशनसुद्धा इथे दिलेली आहे, ती सुद्धा डिटेलमध्ये वाचून घ्या. तर अशा प्रकारे ही सर्व पी डी एफ आपण डिटेलमध्ये जाहिरात ही बघितली आहे. ह्या जाहिरातीबद्दल काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती सर्वात प्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.